पवन सुत हनुमान की जय.
तू ले हरि का अपने वाणी में अमृत घोल, अपने वाणी में अमृत घोल, रसना, रसना, राधे राधे बोल, रसना, राधे राधे बोल, रसना, राधे राधे बोल.
कृष्ण भगवान की।
गोपाल कृष्ण भगवान
की जय।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. गोपाल कृष्ण भगवान. ठीक आहे का आवाज? हॅलो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
टाळी वाजवा. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण
भगवान की जय. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणोकरे कङ्कणम् सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि गोपाल
कृष्ण भगवान की जय.
करू दे ना. गोपाल कृष्ण भगवान की जय. नाही उठत नाही.
चला, गोपाल कृष्ण भगवान की जय. अनंत कृपा सागर अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्मेच्या दरबारामध्ये स्वानंद सुखनिवासी माऊली दादा उत्तरेश्वर पिंपरीकर, स्वानंद सुखनिवासी बंकट स्वामी महाराज, एकनाथ महाराजांच्या कृपाशीर्वादाने चाललेला दिव्य सोहळा आहे. या सोहळ्यातील आजची श्रीमद भागवत कथा सेवा प्रारंभ करत असताना जगाचं अभिन्न निमित्त उपादान कृष्णाने भगवान पांडुरंग परमात्मे चरणी अनंत अनंत कोटी साष्टांग दंडवत घालून, स्वानंद सुख साष्टांग दंडवत घालून, श्रोत्यांच्या चरणी अनंत अनंत कोटी साष्टांग दंडवत घालून आजच्या चिंतनाला प्रारंभ. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
सेवेला प्रारंभ करत असताना राजा परीक्षितीला शुकाचार्य सांगतात की हे राजा, व्यास भगवान श्रेष्ठ गुरु आहे, ते संत परमात्म्याचं नाम आहे. सर्वात ईश्वराचं दर्शन करतात ते सद्गुरू असतात. सद्गुरूंना शोधायची गरज नाही. ऐका, ते आपण येतात. परीक्षितीचा अधिकार सिद्ध झाल्यावर शुक महाराजांनी त्यांच्या मस्तकावर, थोडं कमी ठेवावं, मस्तकावर हात ठेवून त्यांना तेजोमय भगवंताचं दर्शन घडवलं. जगात जेवढे संत होऊन गेले त्यांचे लौकिक शरीर जरी अजून असलं, इकडे लक्ष द्या, उठू नका, बोलू नका. शरीर लौकिक नसलं तरी आध्यात्मिक शरीर विश्वाच्या वायुमंडलामध्ये कायम राहतं. ते लायक शिष्यांना कायम शोधत असतं. परमात्म्यापेक्षाही लायक गुरुश्रेष्ठ आहेत असं म्हटलं तर खोटं ठरणार नाही. कारण का, परमात्म्याची या संसारामध्ये सर्व जीव भक्ती करू शकत नाही. माता पित्याने दिलेला जन्म सर्वसाधारण आहे. सद्गुरू जो आध्यात्मिक जन्म देतात तो खरा जन्म आहे. गोपाल कृष्ण भगवान की. एवढं तरी म्हणा, नाही वाजवलं तरी चालतंय. सद्गुरू मिळाल्यावर मानवी जीवन पवित्र होतं. सद्गुरू नेहमी शिष्याचं रक्षण करतात. पिता पुत्र संबंधामध्ये स्वार्थ असतो एका, पण गुरु शिष्य संबंधामध्ये निस्वार्थता असते. गुरुमध्ये शिष्याबद्दल स्वार्थभाव असेल तर तो गुरु नाही, लक्षात ठेवा. गोपाल
कृष्ण भगवान
राजा परीक्षितीचा जर विचार केला तर परीक्षितीची पाच प्रकारे शुद्धी झालेली आहे. एक मातृशुद्धी, पितृशुद्धी, द्रव्यशुद्धी, अन्नशुद्धी आणि आत्मशुद्धी. या अशा शिष्यावर गुरु कृपा करतात, ईश्वर कृपा होते. सद्गुरु तत्व आणि ईश्वरी तत्व एकच आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव संत रूपाने अवतीर्ण झालेले असतात. ईश्वर जसा व्यापक आहे तसे गुरु व्यापक आहेत, लक्षात ठेवा. ज्याचा अभाव कुठे दिसत नाही त्यांना व्यापकाला शोधण्याची जरूर पडत नाही, व्यापकाला ओळखायची गरज नाही. संत झाल्याशिवाय संत ओळखता येत नाही. तुका म्हणे अंगे व्हावेचे आपण तरीच महिमा कळू. जे संत होतात त्यांना संत मिळतो. संत होण्यासाठी व्यवहार अतिशुद्ध असावा. जोपर्यंत मुठभर चण्याची गरज आहे तोपर्यंत व्यवहार सुटत नाही. ज्याचा प्रत्येक व्यवहार भक्तिमय होतो त्याला वैष्णव म्हणतात. ऐका, गुरुचा महिमा जर विचार केला, ज्यांची प्रत्येक क्रिया ज्ञानमय असते अशा गुरु शिष्यांची जर प्रत्येक क्रिया ज्ञानरूप झाली तर बोधरूप होतो. संतांचं सारच अलौकिक आहे. शुकदेव नसते परब्रह्म ब्रह्मज्ञानी नव्हते, त्यांची दृष्टी ही ब्रह्मदृष्टी आहे. ज्या दृष्टीला सगळ्यामध्ये समभाव दिसतो ही दृष्टी ब्रह्मदृष्टी असते. शुकदेवासारखा गुरु भेटला की 7 दिवसात काय 7 क्षणात मुक्ती मिळू शकते असं शास्त्र आहे. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
शुकदेवासारखा गुरु भेटला, मंत्र दीक्षा अधर्म आहे, अधम आहे, पण स्पर्श दीक्षा सर्वश्रेष्ठ आहे. कृपा कटाक्षे निहाळलेली, कृपेनं पाहिल्याबरोबर अपना सारिके करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. ब्रह्मभावात तल्लीन झालेल्या शुकदेवानी, शुकदेव गुरुंनी परीक्षितच्या मस्तकावर हात ठेवला तेव्हा त्याला ब्रह्मदर्शन झालं. व्यास हे उत्तम वक्ते आहेत. समाज सुधारावा या दृष्टीने व्यास चिंतन करतात. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
हे नाथ नारायण वासुदेव,
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.